AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सायबर गुन्ह्यांची संख्या झपाट्याने वाढत असताना नागरिकांमध्ये सायबर सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण करणे ही काळाची गरज बनली आहे. हीच गरज लक्षात घेऊन बाना बांदोडकर विज्ञान महाविद्यालय, ठाणे व क्विक हील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर वॉरियर मास रॅलीचे आयोजन करण्यात आले. 11 सप्टेंबर 2025 रोजी भव्यदिव्य रॅली ठाणे शहरात पार पडली. सायबर अवेअरनेसच्या घोषणा देत विद्यार्थ्यांनी तब्बल 3 तास संपूर्ण ठाणे परिसरात रॅली काढून नागरिकांना डिजिटल सुरक्षेचा संदेश दिला. सायबर फसवणूक, OTP fraud, phishing link, social media hacking, बनावट लॉटरी व UPI scam यासारख्या प्रकारापासून सावध राहण्यासाठी घोषणाबाजी, माहितीपत्रके व संवाद याचा वापर करण्यात आला. या रॅलीत 20 विद्यार्थी योद्ध्यांचा सहभाग होता. नागरिकांपर्यंत सायबर सुरक्षित भारत हा संदेश पोहोचवण्याचा निर्धार या उपक्रमातून करण्यात आला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.